Good morning. आज आपण भागाकार शिकणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. शिकायचं ना? चला, एक मी गणित देतो तुम्हाला. चार हजार सहाशे पस्तीस भागिले चार. कसं वाचणार गणित हे? चार हजार सहाशे पस्तीस भागिले चार. इंग्लिश मधनं कसं वाचणार? Four thousand six hundred thirty five divided by four. चला, किती अंक आहेत मोजा बरं. एक, दोन, तीन, चार. चार रेषा मारून घ्या. एक, दोन, तीन, चार. किती भागायचे? एक अंक आहे म्हणून उभी अशी एक रेष मारून घ्या. चला, हा अंक इथल्या चार, सहा, तीन, पाच. आणि किती भागायचे? चार ने. एक, दोन, तीन, चार. चार ने भागायचे ना? किती भागायचे? चार ने भागायचे, बरोबर. अरे बाबा, पहिला अंक काय आहे? चार आहे. पहिला अंक किती आहे? चार. चला, चार रेषा मारून घ्या. एक, दोन, तीन, चार. चला, चार रेषा मारून घेतल्या. आता भागायचंय किती आपल्याला? चार ने. चार रेषांना गोल करायचा. किती रेषांना? चार. एक, दोन, तीन, चार. एक गठ्ठा झाला. किती गठ्ठे झाले? एक. बाकी किती उरला इथं? काहीच उरलं नाही. पण ही पुढं काय करायची? अशी पुढे न्यायची. मग किती झाले आता सांगा इथं? सहा झाले. किती झाले? सहा. मारा सहा रेषा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. चला, चार ने भागायचे म्हणून चार रेषाचा एक गठ्ठा करा. एक, दोन, तीन, चार. हा इथला एक गठ्ठा केला. किती गठ्ठे झाले पूर्ण? एक झाला. बाकी किती उरले सांगा बरं इथं? दोन. हे दोन काय करायचे? पुढं घेऊन जायचे. इथं झालं. आता सांगा किती झाले आता इथं? तेवीस झाले. किती झाले? तेवीस. मारा तेवीस रेषा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. बरोबर. चला, आता चार चार ह्याला रेषाला गठ्ठा करा. हा एक, दोन, तीन, चार, पाच. हे पूर्ण चार आहेत का? नाही. किती गठ्ठे झाले बघा? एक, दोन, तीन, चार, पाच. इथं लिहायचे पाच. किती राहिले बाकी इथं? तीन. हे तीन काय करायचे? पुढे असे घेऊन जायचे आणि याच्या पुढे लिहायचे. किती झाली आता ही संख्या? किती झाली संख्या?
तीन. चला पस्तीस रेषा मारा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस. चार चारच्या गट्ट्याचे गोल करा. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आता इथं चार पूर्ण होते का? नाही. किती गट्टे झाले सांगा बघा आता? आठ. किती गट्टे झाले? आठ. मग या गणिताचा भागाकाराला भागाकार किती आला? एक हजार एकशे अठ्ठावन्न, one thousand one hundred fifty eight. आणि बाकी बघा किती उरली बाकी, शेवट किती उरली बाकी बघा, इथे किती उरली बाकी शेवट? थ्री. बाकी उरली थ्री उरली, बरोबर? बाकी किती उरली? थ्री उरली. आता हा भागाकार पूर्ण झाला. आपण रेषांच्या पद्धतीने सोप्या पद्धतीने भागाकार बघितला, तोच आपण भागाकार आपल्या प्रचलित पद्धतीनुसार करून बघू. बघा, चार हजार सहाशे पस्तीस भागिले चार. चला, चार एके चार, यांची वजाबाकी करायची. चारातून चार गेले खाली शून्य. पुढचा अंक घेतला किती झाले इथं? सहा. चार एक चार, यांची वजाबाकी करायची. सहातून चार गेले खाली दोन. पूर्ण घेतला किती घेतला पूर्ण आता? तीन. किती झाले इथं? तेवीस. चारा पंचे वीस, चारा पंचे वीस. चला, तीनातून शून्य गेला तीन, दोनातून दोन गेले शून्य. आता शेवटचा अंक वरचा किती घ्यायचा? पाच. किती अंक झाले इथं? पस्तीस. चार चार आठ बत्तीस, चार आठ किती झाले? बत्तीस. पाचातून दोन गेले खाली तीन, तीनातून तीन गेले घालायला शून्य. किती आले भागाकार? One thousand one hundred fifty eight. आणि बाकी किती उरली? तीन. बघा, या पद्धतीने केलं त्यावेळेस भागाकार तेवढाच आला होता, बाकी तेवढीच उरली होती. या पद्धतीने सुद्धा तेवढीच उरते. आता ह्या भागाकाराची आपल्याला पडताळणी पाहिजे. केलेला भागाकार बरोबर आहे का चूक आहे ह्याची काय करायची आपल्याला पडताळणी पाहिजे, बरोबर आहे? कशी पाहिजे पडताळणी बघा थोडक्यामध्ये तुम्हाला या, या जागेत तुम्हाला पडताळणी कशी पाहिजे बघू. बघा किती भागाकार आला याचा?
One thousand Hundred fifty eight.
हा, त्या भागाकाराला ज्याने भागितलंय त्याने गुणायचं. चला करा गुणाकारांचा. चार आठ बत्तीस, बत्तीसचे दोन, हातच्याला तीन, चार पंचे वीस, वीस आणि तीन तेवीसची हातच्याले चार एक चार आणि दोन चार एक चार. आता हा गुणाकार एवढा, बाकी किती उरली होती? ही बाकी त्याच्यामध्ये काय करायची? मिळवायची. चला करा बेरीज. तीन दोन आणि तीन किती झाले? पाच, तीनाशी सहाशे चाराशे, किती आलं उत्तर? चार हजार सहाशे पस्तीस. चार हजार सहाशे पस्तीस म्हणजे पडताळ्यात सुद्धा हे गणित काय झालं? बरोबर आलं. चला, हे आपण सोप्या पद्धतीने रेषा मारून भागाकार केला आणि हा अंक मांडून भागाकार केला. कोणता सोपा वाटला? हा सोपा वाटला का हा सोपा वाटला? हा सोपा वाटला ना? हा समजून घेण्यासाठी सोपा आहे. हे भागाकार हा सारखाच आहे. बघा, इथून आपण जे पुढं पुढं संख्या घेत होतो, इथं बघा सहा झाली. बघा इथं काही सुटलं नव्हतं, इथं शून्य आला, इथं झालं सहा. इथून एक दोन बाकी उरले, हे दोन पुढं काय कॅरी केले, झाले तेवीस. बघा इथं झाले तेवीस, बरोबर आहे का नाही? हे तेवीसच्या रेषा मारल्या, तीन राहिले, पुढं कॅरी केले झाले पस्तीस. बघा इथं वर हे वजाबाकी तीन आणि वर घेतला पाच, किती झाले पस्तीस. आणि हे वजाबाकीला खाली आले तीन. त्या दोन्ही पद्धती सारख्या आहेत. गणितामध्ये कोणत्याही पद्धतीने गणित केलं तरी उत्तर बदलत नाही.